महाराष्ट्रात ठाकरे यांचं वर्चस्व नेहमी राहिलंय. म्हणजे एकंदरीत विचार केला तर पवार, ठाकरे, चव्हाण या नावांच्या आजूबाजूलाच महाराष्ट्रातलं राजकारण आपल्याला पाहायला मिळतं. पण ठाकरे घराण्याचा विचार केला तर एक गोष्ट आपल्या लक्षात येते, ती म्हणजे प्रत्यक्ष निवडणुकीत न उतरण्याची त्यांची भूमिका. कारण महाराष्ट्राचं राजकारण सांभाळत असताना स्वतःला खुर्ची, सत्ता यापासून अलिप्त राहण्याचं काम बाळासाहेबांनी केलं होतं. पण वेळेनुसार, परिस्थितीनुसार आणि अर्थातच आपल्या वैचारिक भूमिकेनुसार तत्व हे बदलत असतात. प्रत्यक्ष ग्राउंडवर उतरून जनसेवा करता यावी ही भूमिका ठेवून कदाचित आदित्य ठाकरे यांच्या माध्यमातून ठाकरे परिवाराने थेट निवडणुकीच्या माध्यमातून राजकारण लढवलं असेल. पण आता 2019 पेक्षा 2024च्या निवडणुका कोणत्या पातळीवर जातील, तिथलं समीकरण काय असेल, जे काही या 5 वर्षात झालं त्या 5 वर्षातलं सगळं काही एकत्र केलं तर आदित्य ठाकरे यांच्या राजकीय प्रवासाचं एकंदरीत स्वरूप काय असणार आहे हे सांगता येणं कठीण आहे. पण त्यांनी जिथून निवडणूक लढवली ती निवडणूक ते जिंकले होते आणि सध्या ते त्या मतदारसंघाचे आमदार आहेत. तो मतदारसंघ म्हणजे वरळी विधानसभा मतदारसंघ. आता या मतदारसंघात भारतीय जनता पक्ष कंबर कसून आहे. सोबतच खरी शिवसेना आणि आपण कसे खरे होतोय हे पटवून देण्यासाठी शिंदे गटाला सुद्धा इथे निवडणूक लढवायची आहे. पण या सगळ्या गणितात दुसराच भूकंप पुढे येताना दिसतोय आणि एक वेगळंच समीकरण सेट होताना दिसतंय. आता इथलं नेमकं गणित काय आहे, इथली निवडणूक काय घेऊन येणार आहे, वरळीतलं सगळं समीकरण आणि तिथे नेमका कोणता भूकंप येणार आहे हे बघूया आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. लोकसभेच्या निवडणुकीत आता या मतदारसंघाचा विचार करत असताना शिवसेना ठाकरे गटाचे आमदार आदित्य ठाकरे यांच्या विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीला लोकसभेच्या निवडणुकीत अगदी थोड्या मतांनी आघाडी मिळाली होती. त्यामुळे या मतदारसंघाकडे भारतीय जनता पक्षाने आपली खेळी यशस्वी केली असून संघटनेवर केलेलं काम कामाला आलेलं दिसतंय. पण या सगळ्यावर प्रतिक्रिया देताना वरळीत चिखल पण तरीही कमळ येऊ देणार नाही असा टोला आदित्य ठाकरे यांनी दिलाय. पण इथून भारतीय जनता पक्ष नाही तर दुसराच पक्ष उभारी घेताना दिसतोय. वरळी मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसकडून बॅनरबाजी करण्यात आली आहे, त्यामुळे चर्चांना उधाण आलंय. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर सगळ्या नेत्यांनी प्रत्येक मतदारसंघात तगडी तयारी सुरू केली आहे. त्यातलाच वरळी हा महत्त्वाचा मतदारसंघ. आता या मतदारसंघातून मनसेने याआधी संदीप देशपांडे यांना उतरवण्याचा निर्णय घेतला असल्याचं बोलल्या जातंय. आता साहजिकच शिवसेना ठाकरे गट आणि मनसे या दोघांची सुद्धा इथे पकड असल्याचं दिसतं. त्यामुळे अर्थात या मतदारसंघात लढाई रंगतदार होणार आहे. पण आता यामध्ये महायुतीतल्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने देखील एंट्री केली आहे. या मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून बॅनरबाजी करण्यात आली असल्यामुळे इथली निवडणूक तिरंगी गाजेल असं सध्या तरी बोलल्या जातंय.
विशेष म्हणजे वरळीकरांची पसंती घड्याळ, पुन्हा एकदा घड्याळ अशी ही बॅनरबाजी सुरू असल्याने शिंदे गट आणि भाजपामध्ये नाराजी असल्याचं बोलल्या जात आहे. सोबतच संभाव्य उमेदवार कोण असणार आहे हे देखील स्पष्ट केल्याचं दिसून येत आहे. म्हणजे त्या स्वरूपाचे बॅनर इथे लावण्यात आले. म्हणजे अजित पवार गटाकडून प्रवक्ते अमोल मिटकरी यांना उमेदवारी देण्यासंदर्भात वरळीमध्ये सगळीकडे बॅनर लागले. वरळीत पुन्हा घड्याळ, हीच ती वेळ पुन्हा घड्याळ, सामान्य माणसाची पसंती घड्याळ असे या बॅनरवर लिहिण्यात आलंय. राष्ट्रवादी मुंबई काँग्रेसचे सरचिटणीस नागेश मडवी यांनी हे बॅनर लावले असल्यामुळे याकडे गांभीर्याने पाहिलं जातंय. याचाच अर्थ असा की यातून निवडणुकीचे सरळ संकेत देण्यात आलेत. आता हा वरळी मतदारसंघ शिवसेनेचा गड मानला जातो. मात्र या गडाला सचिन अहिर यांनी सुरुंग लावला होता. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असताना इथून तब्बल 2 वेळा बाजी मारली होती. अगदी तशी स्थिती पुन्हा निर्माण करण्यासाठी आक्रमक स्वभाव, उत्तम वक्तव्य, कौशल्य असलेले अमोल मिटकरी यांना मैदानात उतरवण्याची तयारी राष्ट्रवादी करत असल्याचं बोलल्या जात आहे. आता मुळात अशा स्थितीत आदित्य ठाकरे यांना याच मतदारसंघातून का लढायचं आहे तेही समजून घेणं महत्त्वाचं आहे. आता वरळी विधानसभा मतदारसंघ शिवसेनेसाठी सेफ समजला जातो. 2014 साली इथून शिवसेनेचे सुनील शिंदे विजयी झाले होते. 2009 साली राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सचिन अहिर यांनी वरळीचे प्रतिनिधित्व केले होते. पण 1990, 1995, 1999, 2004 अशा सलग 4 वेळा शिवसेनेचे ज्येष्ठ नेते दत्ताजी नलावडे या मतदारसंघातून निवडून आले होते. त्यामुळे हा मतदारसंघ शिवसेनेला अनुकूल असल्याचं मानलं जातं. याआधी आदित्य ठाकरे यांनी 59,248 मतं घेऊन 67,427 मतांनी आघाडी घेतली होती. पण आता सोबत राष्ट्रवादी आणि मनसे पुढे असल्यामुळे आता पुढे काय काय होऊ शकतं हे स्पष्ट सांगता येणार नसलं तरी याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.